डोंबिवलीतील शिवमंदिर स्मशानभूमी येथील दुरावस्था झाली होती. गेल्या अनेक दिवसापासून प्रसारमाध्यमांनी या प्रकरणावर झोड उठवली होती, मात्र प्रशासन जागं होत नव्हतं. काल पत्रकार आकाश गायकवाड यांचे वडील यांचं निधन झालं. त्यावेळेस अंत्यविधी सुरू असताना नातेवाईकांना छतगळतीमुळे त्रास झाला. तसाच त्रास अन्य सामान्य नागरिकांनाही होतो. यामुळे हा ढिसाळ प्रशासनाला जाग येईना म्हणून काल प्रसारमाध्यमांनी झोड उठवली होती. आता केडीएमसी महानगरपालिकेच्या अंतर्गत झटपट 5 कोटी मंजूर करून गणेशोत्सवानंतर नवीन व अत्याधुनिक बांधकाम करण्यात येईल व नवीन सुसज्ज अशी स्मशानभूमी तयार करण्यात येईल. तोपर्यंत इथे पाणी गळती थांबवण्याचे पूर्ण प्रयत्न केले जाणार आहे. डागडुजी केली जाणार आहे. अस्वच्छता जी आहे ती स्वच्छता केली जाणार आहे. नागरिकांना सर्व सुविधा व्यवस्थित उपलब्ध असतील अशी माहिती उपअभियंता योगेश गोटेकर यांनी दिली. तर स्थानिक माजी नगरसेवक व शहर प्रमुख राजेश मोरे यांनी आत्तापर्यंत केलेला पाठपुरावा याबद्दल सांगितले व त्यांनी प्रशासनाकडून लवकरात लवकर काम करून घेण्यासाठी आणि करून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असे सांगितले आहे. Bureau report, Dombivli fast.
हां, नमस्कार. मी योगेश गोटेकर, उपअभियंता, कल्याण डोंबिवली महानगरपालिका. उपरोक्त शिवमंदिर स्मशानभूमीचे पूर्णपणे नूतनीकरण तसेच नव्याने बांधण्याचे RCC बांधण्याचे काम गणेशोत्सवानंतर लवकरच सुरू करण्यात येणार आहे. माननीय आयुक्त महोदयांनी याबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच या कामास मंजुरी देखील प्रदान केलेली आहे. तर उपरोक्त स्मशानभूमी पूर्णपणे तोडून नव्याने करण्याचे काम हे गणेशोत्सवानंतर लवकरच कामास सुरुवात होणार आहे.
साहेब, आपण बघतोय की मृतदेहांवर पाणी पडत आहे. वस्तुस्थिती अशी की पत्रे पूर्ण तुटलेले आहेत.
उपरोक्त बाबत आपण तात्पुरतं रिपेरिंगचं काम केलेलं आहे. तथापि जी स्मशानभूमी फार जुनी असल्यामुळे त्या जॉईंट्समधनं जे लिकेज होते ते जॉईंट्स लिकेज काढण्याचे काम देखील आज पूर्ण करण्यात आलेले आहे. आणि येणाऱ्या 2 महिन्यात जोपर्यंत पावसाळा आहे तोपर्यंत याच्यावरती कायम नजर ठेवण्यात येईल. कुठल्याही प्रकारे नागरिकांना गैरसोय होणार नाही याची पूर्णपणे खात्री दक्षता घेण्यात येईल.
साहेब, असं पण लक्षात आलं आहे की रात्री दिवे नसतात. साधारणतः मागच्या आठवड्यामध्ये 10 ऑगस्टला एकतानगरमधल्या इंगळे मॅडम होत्या, त्यांच्यावर अंत्यसंस्कार रात्री अंधारात फक्त वाहनांच्या प्रकाशात करण्यात आले.
ओके, याबाबत माननीय आयुक्त महोदयांनी निर्देश दिल्याप्रमाणे स्मशानभूमीचे टोटल परिचालन करण्याकामी एक SOP करण्याचे काम करण्यात, म्हणजे स्टँडिंग ऑपरेटिंग प्रोसिजर, की सिव्हिल डिपार्टमेंटनी काय करावं, इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटनी काय करावं किंवा स्वच्छता विषयक घनकचरा विभागामार्फत काय करण्यात यावं याबाबत देखील चाचपणी सुरू आहे आणि याची लवकरच मार्गदर्शक तत्वानुसार पूर्णपणे स्मशानभूमीचे परिचालन करण्याचे काम सुरू करण्यात येणार आहे.
साहेब, शहरामध्ये 10 जवळपास स्मशानभूमी आहेत. फक्त रामनगर स्मशानभूमीवर लोड येतो, बाकीच्या ठिकाणी काहीच फॅसिलिटी नाही. करोडो रुपये करदात्यांचे गेलेले आहेत. तुम्ही काय सांगा?
याबाबत आपण आता मी तुम्ही जसं सांगितलं तसं टोटल माननीय आयुक्त महोदय तसेच माननीय शहर अभियंत्यांनी टोटल कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील 9 स्मशानभूमीचे सद्य परिस्थितीत नूतनीकरण करण्याचे व नवीन बांधण्याचे सुमारे 20 कोटी रुपयाचे प्रकलनास आणि कामास मंजुरी देण्यात आलेली आहे. टप्प्याटप्प्याने जसा निधी मंजूर होईल किंवा मूलभूत सेवा सुविधेअंतर्गत किंवा अजून दुसऱ्या कुठल्या ह्याच्यातनं निधी मंजूर होईल त्याप्रमाणे इतर स्मशानभूमीकडे देखील आपल्याला प्रशासनाचा पूर्ण प्रयत्न आहे की सर्व स्मशानभूमी आपण सुसज्ज करणार आहोत.
बरोबर आहे साहेब. डोंबिवली पश्चिमेमध्ये किंवा डोंबिवलीमध्ये साधारणतः 10 स्मशानभूमी ऑलरेडी आहे, अद्ययावत आहेत त्या, त्या आपणच बांधलेल्या आहेत, परंतु तिथे लाकडाची सुविधा नाही, तिथे गॅस दाहिनी नाही, तिथे माणसं नाही, तिथे वॉचमन नाही, मग कसं काय लोक जाणार?
बरोबर. नाही, मगाशी मी तुम्हाला तेच सांगितलं की याबाबत आपल्याला एक SOP तयार करण्याचं काम सुरू आहे. एकदा SOP झाली की त्याबाबत नक्कीच उपाययोजना आपलाही महापालिकेमार्फत करण्यात येईल.
कधी होणार साहेब?
आता मी जसं तुम्हाला सांगितलं लवकरच होणार आहे, याबाबत प्रक्रिया चालू आहे सर्व. धन्यवाद.
डोंबिवली पूर्वेला असलेली ही शिवमंदिर स्मशानभूमी, या स्मशानभूमीवर अंत्यविधीसाठी अतिशय प्रचंड लोड असतो. म्हणजे डोंबिवली पश्चिम असेल, डोंबिवली पूर्व ग्रामीण भाग असेल, अंत्यविधीसाठी इथे लोक येत असतात. तिथे अतिशय चांगल्या प्रकारची महापालिकेच्या माध्यमातून सोय असल्यामुळे इथे जास्तीत जास्त अंत्यविधीसाठी लोक येत असतात. काही वेळेला जी पत्र खराब झालेली होती त्याच्यामुळं डागडुजीचं काम चालू होतं, पण पावसाळ्याच्या अभावी डागडुजीचं काम थोडंसं थांबलं गेलं. आताही प्रशासनाच्या माध्यमातून आपण वारंवार तक्रार करून या 5 कोटी रुपयाचा निधीचा, 5 कोटी निधीचं आपण आता हे सुशोभीकरणाचं काम आपण चालू करणार आहोत. ते नवरात्र उत्सवाच्या नंतर काम चालू होईल आणि त्यामुळे लोकांना इथे चांगली सुशोभीकरण झालेली स्मशानभूमी दिसून येईल.